नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत BA second इयरचा इंटरनॅशनल रिलेशन हा जो पेपर आहे, त्यामध्ये आपण निशस्त्रीकरण, शस्त्र नियंत्रण, प्रचार, राजनय, आंतरराष्ट्रीय कायदा अशी चार प्रकरणं पाहिलेली आहेत. आता शेवटचं प्रकरण आपण आज पाहणार आहोत, त्यामध्ये आहे संयुक्त राष्ट्रसंघ. संयुक्त राष्ट्रसंघ, ज्याला आपण युनो असं म्हणतो, युनायटेड नेशन ऑफ ऑर्गनायझेशन, ही आंतरराष्ट्रीय शांतता निर्माण करण्यासाठी 24 ऑक्टोबर 1945 रोजी या संघटनेची स्थापना झालेली आहे. संयुक्त राष्ट्र संघटनेची सदस्य संख्या 51 एवढी होती प्रारंभी, ती आता 2022 साली या संघटनेची सदस्य संख्या 193 इथपर्यंत वाढलेली आहे. हे आपण प्रस्तावनेमध्ये नोंदवलं पाहिजे. संयुक्त राष्ट्रसंघावर जो कुठला प्रश्न येईल त्या प्रश्नाच्या अनुषंगाने, म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघाची उद्दिष्ट स्पष्ट करा, संयुक्त राष्ट्रसंघाचा जाहीरनामा सांगा किंवा संयुक्त राष्ट्रसंघाची रचना किंवा संयुक्त राष्ट्रसंघाची जी अंग आहेत, सहा अंग आहेत, त्यावर एकंदरीत प्रश्न येत असतो. आणि मग हा कुठलाही प्रश्न लिहित असताना आपल्याला साधारणतः ही प्रस्तावना करावी लागते की 24 ऑक्टोबर 1945 रोजी संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना झाली आणि स्थापना झाली त्यावेळी या राष्ट्राची सदस्य संख्या 51 होती, पण ती आता 2022ला जी सदस्य संख्या आहे कारण ती आहे 193 इथपर्यंत वाढलेली आहे. तसेच काही राष्ट्रांना निरीक्षक सदस्यांचा दर्जा देण्यात आलेला आहे. अलीकडं तैवान हे राष्ट्र युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनच्या सदस्यत्वासाठी प्रयत्नशील आहे, ज्याला चीनचा विरोध आहे. अलीकडं जवळपास जगातील सर्व राष्ट्र ही युनोची सदस्य झालेली आहेत, पण तैवानला चीनचा विरोध असल्यामुळे अद्याप सदस्य करून घेतलेला नाही. जागतिक स्तरावर सर्व राष्ट्रांना युनोचा सदस्यत्व मिळाल्यास आपण सर्व सार्वभौम राष्ट्र आहोत अशी भावना राष्ट्रांमध्ये निर्माण होते आणि ती अलीकडं आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळत असते. संयुक्त राष्ट्र संघटनेचं सदस्यत्व मिळवण्यासाठी तसा अर्ज संबंधित राष्ट्रांनी युनोच्या महासचिवाकडे करणं आवश्यक असते. त्यानंतर युनोच्या सुरक्षा परिषदेतील 15 सदस्यांपैकी किमान 9 सदस्यांनी त्याला मान्यता देणं आवश्यक असते. त्यानंतर आम सभेतील एकूण सदस्य संख्येच्या 2/3 बहुमतानंतर, बहुमत मिळाल्यानंतर युनोकडून एक पत्र काढले जाते.
त्यामध्ये केव्हापासून तो देश युनोचा सदस्य असेल ही तारीख नमूद करण्यात येते. म्हणजे अशा पद्धतीने सदस्य नोंदणीची प्रक्रिया असते, ही आपण प्रस्तावनेमध्ये नोंदवली पाहिजे. त्यानंतर मग आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की संयुक्त राष्ट्र संघटनेचा उद्दिष्ट काय आहे, ही संघटना कुठल्या उद्दिष्टाने निर्माण झालेली आहे. आपण पहिलं महायुद्ध पाहिलं, त्यानंतर लीग ऑफ नेशन आली, पण वर्साच्या तहाच्या अटीमुळं लीग ऑफ नेशनचा प्रभाव जेवढा राहावा तेवढा आपल्याला प्रभाव पाहता आला नाही आणि म्हणून वर्साच्या तहामध्येच दुसऱ्या महायुद्धाची बीजं पेरल्या गेली आणि दुसरं महायुद्ध जगाने अनुभवलं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रसंघाची निर्मिती झाली. त्यामुळे याची उद्दिष्ट आपण लक्षात घेताना हे सांगितलं पाहिजे की जागतिक स्तरावर शांतता प्रस्थापित करणं हे संयुक्त राष्ट्रसंघाचं पहिलं उद्दिष्ट आहे. कारण आपण पाहिलं की 1945ला 6 ऑगस्ट आणि 9 ऑगस्टला हिरोशिमा आणि नागासाकीवर अमेरिकेने अणुबॉम्ब टाकला आणि अणुबॉम्बची दाहकता काय आहे हे जगाने अनुभवलं आणि म्हणून युद्धातून प्रश्न सुटत नाहीत, तर ही सगळी प्रश्न शांततेच्या मार्गाने सोडवली पाहिजेत. म्हणून ही संघटना किती महत्वाची आहे आणि यासाठी फ्रेडरिक रुझवेल्टनी अटलांटिका सनदेमध्ये घेतलेली भूमिका असो किंवा एकंदरीत जागतिक प्रश्न सोडवण्यासाठी ही संघटना पुन्हा नव्याने ॲक्टिव्ह झालेली आहे. त्यामुळे पहिलं उद्दिष्ट आहे जागतिक स्तरावर शांतता प्रस्थापित करणे. दुसरं उद्दिष्ट आहे जागतिक स्तरावरील सर्व राष्ट्रांचे संरक्षण करणे. कुठल्याही राष्ट्रामध्ये भीतीची शंका नसली पाहिजे. भयभीततेचं जे वातावरण आहे जगामधलं ते कशा पद्धतीने आपल्याला संपवता येईल यावर संयुक्त राष्ट्रसंघ भर देत असतो आणि त्यामुळं जगातील सर्व राष्ट्रांचं संरक्षण करणं हे देखील संयुक्त राष्ट्रसंघाचं उद्दिष्ट आहे, ध्येय आहे. त्यानंतर तिसरं उद्दिष्ट आपल्याला हे सांगता येते की राष्ट्राराष्ट्रामधील संघर्षामध्ये मध्यस्थी करून ते संघर्ष शांततेच्या मार्गातून सोडवणे हे संयुक्त राष्ट्रसंघाचं महत्वाचं उद्दिष्ट आहे. म्हणजे संघर्ष होतातच आणि ही संघर्ष शांततेच्या मार्गातून कशी सोडवता येतील, युद्धजन्य परिस्थिती कशी टाळता येईल या गोष्टीवर संयुक्त राष्ट्रसंघ भर देत असते. त्यानंतर आपल्याला चौथं उद्दिष्ट हे सांगता येते की जागतिक स्तरावर मानव अधिकाराचं संरक्षण करणे. म्हणजे कुठल्याही कारणाने जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जर मानवी हक्काचं उल्लंघन होत असेल, एखाद्या कम्युनिटीला, एखाद्या अल्पसंख्याक घटकाला, एखाद्या व्यक्तीचा, एखाद्या वंचितांचा, एखाद्या भटक्या जमातीतल्या लोकांचा जर मानवी छळ होत असेल तर संपूर्ण जागतिक लोकमत त्याच्या बाजूने उभं करणे आणि त्याच्या मानवी अधिकारांचं संरक्षण करणे हे संयुक्त राष्ट्रसंघाचं अत्यंत महत्त्वाचं असं उद्दिष्ट आहे. आता ही झाली उद्दिष्ट. त्यानंतर मग प्रश्न काय येऊ शकतो संभाव्य परीक्षेमध्ये? संयुक्त राष्ट्रसंघाची कार्य स्पष्ट करा. आता संयुक्त राष्ट्रसंघाची कार्य काय आहेत? संयुक्त राष्ट्र संघटनेच्या कार्यामध्ये आपल्याला पहिलं कार्य सांगता येईल की मानव अधिकाराचं संरक्षण करणे. म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघाच्या उद्दिष्टामधलं हे चौथं उद्दिष्ट जरी असला तरी कार्यामधलं पहिलं कार्य आहे, कारण जगामध्ये संपूर्ण मानवी हक्काचं रक्षण करणं हे संयुक्त राष्ट्रसंघाचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य आहे. आणि म्हणून मानवी हक्काच्या रक्षणासाठी जागतिक लोकमत तयार करणं आणि त्या अनुषंगाने जगाला प्रवृत्त करणं. मानवी हक्क आयोग आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये आपण नियुक्त केलेलं, निर्माण केलेला आहे आणि तो मानवी हक्क आयोग, इंटरनॅशनल मानवी हक्क आयोग, आंतरराष्ट्रीय मानवी हक्क आयोग हे जगामधल्या सगळ्या मानवाच्या अधिकारांच्या रक्षणासाठी बाध्य असते आणि म्हणून ते कार्य अधिक प्राधान्याने आपण लक्षात घेतलं. त्यानंतर दुसरं कार्य आपल्याला नोंदवता येईल की जागतिक स्तरावर पर्यावरणाचं रक्षण करणे. आता नंबर 2 हा विषय काय घेतला? कारण पर्यावरण हा मानवी जीवनाशी संबंधित असलेला, सर्वांसाठी आवश्यक असलेला घटक आहे. ऑक्सिजन कोणाला कमी लागते का? नाही. सर्वांना ऑक्सिजन हवा असते, सर्वांना पाणी हवं असते आणि शुद्ध अन्न. या गोष्टीसाठी पर्यावरणाचं संतुलन, जर विकासाच्या नावाखाली आपण पर्यावरणाचा ऱ्हास करायला लागलो तर संपूर्ण मानवजातीचं अहित होईल. अमेरिकेमध्ये पर्यावरण नष्ट केलं म्हणून त्याचा परिणाम नुसता अमेरिकेलाच भोगावा लागत नाही, तर जगातल्या सर्व राष्ट्रांना भोगावा लागतो. म्हणून विकसित राष्ट्रांना पर्यावरणाच्या रक्षणासाठीची जबाबदारी विकसित राष्ट्रांवर अधिक टाकली गेली. ती का? तर विकसित राष्ट्रांनी पर्यावरणाचा अधिक ऱ्हास केला. विकसनशील राष्ट्र पर्यावरणाच्या संतुलनासाठी, पर्यावरणाच्या संरक्षणासाठी पैसे खर्च करण्यात सक्षम नाहीत आणि म्हणून त्यांच्यावर अधिक भर टाकला गेलेला आहे. आणि म्हणून संयुक्त राष्ट्र संघटनेचं दुसरं महत्वाचं कार्य जर काय असेल तर ते जागतिक स्तरावर पर्यावरणाचं रक्षण करणे हे आहे. त्यानंतर तिसरं कार्य आपल्याला नोंदवता येईल, आंतरराष्ट्रीय संघर्ष शांतता आणि सहकार्याच्या तसेच वाटाघाटीच्या माध्यमातून सोडवणे. तर आंतरराष्ट्रीय संघर्ष हे अटळ आहेत, ते तर होतच राहणार, पण ही संघर्ष कुठल्या माध्यमातून सुटली पाहिजेत? तर ती शांततेच्या, वाटाघाटीच्या, सहकार्याच्या माध्यमातून सोडवण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघ ही प्रयत्नरत राहते. त्या दोन राष्ट्रामध्ये समझोता करून त्याच्यामध्ये सहकार्याची भावना निर्माण करण्याचा ती प्रयत्न करत असते. त्यानंतर चौथं कार्य आपल्याला नोंदवता येईल, जागतिक विकासासाठी प्रयत्न करणे. आता संपूर्ण मानवजातीचा विकास, संपूर्ण जगाचा विकास हे संयुक्त राष्ट्रसंघाचं कार्य आहे. कारण एका राष्ट्राचा विकास होऊन भागत नाही, तर संपूर्ण जगाच्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विकास कसा करता येईल याचा प्रयत्न संयुक्त राष्ट्रसंघ करत असते. त्याच्यानंतर पाचवं कार्य आपल्याला नोंदवता येईल की जागतिक दुर्बल घटकांचं सबलीकरण करणे. जगामध्ये एखादा घटक जर दुर्बल असेल, एखादं राष्ट्र वंचित राहिलेलं असेल आणि तर त्या राष्ट्राला अधिक सक्षम करण्यासाठी, त्या कम्युनिटीला अधिक सक्षम करण्यासाठी युनोला प्रयत्न करावा लागत असतात आणि म्हणून आपल्याला पाचवं कार्य म्हणून त्याची नोंद करावी लागेल. त्यानंतर आपण सहावं कार्य हे पाहू की महिला आणि बालकांच्या आरोग्याची काळजी घेणे. संपूर्ण जगामध्ये महिलांचं कुपोषण ज्या पद्धतीने होते आणि मग कुपोषित बालक जन्माला येणं, महिलांचं हिमोग्लोबिन कमी असणं, ह्या सगळ्या गोष्टी जागतिक समस्या आहेत असं समजून संयुक्त राष्ट्रसंघ त्यासाठी पुढाकार घेते आणि जगातल्या सर्वच महिलांचा हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी त्यांच्या आणि बालकांच्या आरोग्याची काळजी WTO कडून घेतली जाते आणि म्हणून हे कार्य अत्यंत महत्त्वाच्या कार्यामध्ये आपल्याला त्याचा उल्लेख करावा लागतो. त्यानंतर सातवं कार्य आहे दारिद्र्य आणि उपासमारीच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणे. जगामध्ये आपण एकीकडे विकास झालेला आहे, श्रीमंत व्यक्तींना अन्न पचवण्यासाठी गोळ्या घ्याव्या लागत आहेत आणि काही कुपोषित व्यक्ती हे अन्नाअभावी, अन्न मिळत नाही म्हणून कुपोषित आहेत. तर अशा व्यक्तींना अशा ज्या समस्या आहेत जगातल्या, त्या समस्या लक्षात घेऊन दारिद्र्यामध्ये पिसलेल्या समाजाला, राष्ट्राला वर काढण्याचा प्रयत्न करणं, त्यांच्या उपासमारीच्या समस्या ज्या आहेत त्यावर उपाय काय करता येईल, त्या समस्या सोडवण्यासाठी त्या राष्ट्राचं उत्पादन कसं वाढवता येईल आणि त्या राष्ट्राला कुठल्या कुठल्या पद्धतीने सहकार्य करता येईल याचा विचार संयुक्त राष्ट्रसंघ ही संघटना सातत्याने करत असलेली आपल्याला दिसते. त्यानंतर आपल्याला आठवं कार्य संयुक्त राष्ट्र संघटनेचं हे सांगता येईल की शांती सेनेच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय पेच प्रसंग सोडवणे. जसं की आपण राजीव गांधीच्या काळामध्ये तामिळीचा प्रश्न जो होता श्रीलंकेमधला उपस्थित झालेला, संयुक्त राष्ट्रसंघाच्या पुढाकाराने भारताने सुद्धा आपली शांती सेना तिथं पाठवलेली होती. तामिळांना असं वाटलं की भारत हा आपला मदरलँड आहे आणि म्हणून भारताने आपल्या बाजूंनी भूमिका घ्यायला पाहिजे, पण भारताने शांती सेना तिथं पाठवली आणि भारतीय तामिळींना मारण्यासाठी, म्हणजे ती अनेक वर्षापासून श्रीलंकेमध्ये स्थायिक आहेत, त्यांना असं वाटतं की श्रीलंकेमध्ये आपल्याला नागरिकत्व मिळालं पाहिजे आणि म्हणून तिथला जो अंतर्गत संघर्ष होता ते सोडवण्यासाठी युनोने पुढाकार घेतला आणि त्यामध्ये भारताने आपली शांती सेना पाठवली. त्याचा परिणाम आपल्याला राजीव गांधी गमवावे लागले. लिटेनी राजीव गांधीची हत्या जी केली ती त्या असंतोषातून केली. पण संयुक्त राष्ट्र संघटनेचं हे कार्य आहे की शांती सेनेच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय पेच प्रसंग सोडवणे. त्यानंतरचं कार्य आपल्याला सांगता येईल नवं की सदस्य राष्ट्रांच्या सार्वभौमत्वाचं संरक्षण करणे. जेवढी काही 193 सदस्य राष्ट्र आहेत संयुक्त राष्ट्र संघटनेची, त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी ही युनोची आहे, संयुक्त राष्ट्र संघटनेची आहे. त्यामुळं कुठलंही राष्ट्र आक्रमक होऊन एखाद्या राष्ट्रावर युद्ध लादत असेल, कट कारस्थानं करत असेल, त्यांच्या विकासाला अडथळे निर्माण करत असेल, तर त्याचा शोध घेणं, त्याच्यावर नियंत्रण करणं, त्याचं परीक्षण करणं आणि त्या राष्ट्राला योग्य न्याय मिळवून देणं आणि सार्वभौम राष्ट्राचं संरक्षण करणं, त्याचं सार्वभौमत्व नष्ट होणार नाही अशा पद्धतीने प्रयत्न, सामूहिक प्रयत्न करणं हे संयुक्त राष्ट्र संघटनेचं अत्यंत महत्त्वाचं कार्य आहे. आणि म्हणून जगामध्ये नेपाळसारखं, क्युबासारखं, मालेसारखं एखादं छोटं राष्ट्र सुद्धा आपल्या सार्वभौमत्वाच्या आधारावर स्वतंत्र राष्ट्र म्हणून राहू शकते. कारण शेजारी एवढा मोठा भारत बलाढ्य आहे, त्या साईडला चीन एवढा बलाढ्य आहे, तरी सुद्धा नेपाळच्या सार्वभौमत्वावर हे कोणीही काही अंकुश आणू शकत नाही. कारण आंतरराष्ट्रीय संघटना त्यांच्या सार्वभौमत्वाच्या संरक्षणासाठी सक्षम आहे, हे त्यामागचं कारण आहे, हे आपल्याला त्या ठिकाणी नोंदवावं लागेल. त्यानंतर आपल्याला दहावं कार्य असं सांगता येईल की आंतरराष्ट्रीय कायद्याचं संरक्षण करणे.
कारण कायद्याच्या राज्यामध्ये कायद्याचं महत्त्व कायद्याच्या पालनावर अवलंबून असते आणि ते जर पालन होत नसेल तर त्या कायद्याला काही अर्थ नसतो. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय कायद्याचं पालन हे मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे. आंतरराष्ट्रीय कायदे हे संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाचे असले पाहिजेत. आंतरराष्ट्रीय कायद्याच्या माध्यमातून कुठल्याही राष्ट्रावर अन्याय होणार नाही. न्यायभूमिका काय आहे, कायदा कशा पद्धतीने त्याची अंमलबजावणी होती आहे, ह्या सगळ्या गोष्टी आंतरराष्ट्रीय संघटनेच्या महासचिवाला, आंतरराष्ट्रीय संघटनेला पाहाव्या लागतात. आणि म्हणून आपल्याला त्यांच्या 10व्या कार्यामध्ये आंतरराष्ट्रीय कायद्याचं संरक्षण करणे हे नमूद करावं लागते. त्यानंतर 11वं कार्य आपल्याला हे नोंदवता येईल की शाश्वत विकास साध्य करणे. आंतरराष्ट्रीय संघटनेला म्हणजे संयुक्त राष्ट्र संघटनेचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य काय असेल तर शाश्वत विकास साध्य करणे. म्हणजे विकास करत असताना पर्यावरणाचा ऱ्हास होत असेल तर तो विकास शाश्वत नाही. आणि म्हणून शाश्वत विकासाची संकल्पना जी काय आहे ती विकसनशील राष्ट्रांना पटवून सांगणे आणि शाश्वत विकास, एकीकडे विकास म्हणत असताना रस्ते करायचे आहेत म्हणून जर पर्यावरण नष्ट होत असेल तर तसं न होऊ देता ती झाडं जशाला तशी मुळासकट उपटून दुसरीकडे कशी आपल्याला स्टँड करता येतील, ती नष्ट न करता अशा पद्धतीने, म्हणजे विकास तर करायचा आहे पण तो करत असताना पर्यावरणाचा ऱ्हास झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीच्या शाश्वत विकासाच्या नव्या ज्या संकल्पना आहेत ते जगामध्ये रुजवण्याचा प्रयत्न संयुक्त राष्ट्रसंघ ही करत असते. आणि म्हणून संयुक्त राष्ट्रसंघाची उद्दिष्टे आणि संयुक्त राष्ट्रसंघाचे कार्य एवढा भाग आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. मित्र हो, परीक्षेमध्ये प्रश्न जे येतात ते याच भागाने येतात. आता पुढचा भाग जो राहतो, संयुक्त राष्ट्र संघटनेची रचना काय आहे, तर संयुक्त राष्ट्रसंघाची रचना जर आपण थोडक्यात समजून घेतली तर त्यावरही 10 मार्काचा प्रश्न परीक्षेमध्ये असू शकतो. त्याला सुद्धा प्रस्तावना हीच लिहायची, संयुक्त राष्ट्रसंघाची निर्मिती का झालेली आहे, उद्दिष्ट आपल्या लक्षात आले असतील तर मग रचना काय आहे, हिची स्ट्रक्चर काय आहे, कशा पद्धतीने संयुक्त राष्ट्रसंघ ही संघटना कार्य करते. संयुक्त राष्ट्र संघटनेचं कार्य एकूण 6 संस्थांच्या माध्यमातून चालवलं जाते. त्यांना संयुक्त राष्ट्रसंघाची 6 अंग असं संबोधलं जाते. ही 6 अंग जी आहेत ती संयुक्त राष्ट्र संघटनेची उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामध्ये पहिलं अंग आहे आमसभा, जनरल असेंब्ली. आणि ह्या आमसभेमध्ये, आमसभा ही संयुक्त राष्ट्र संघटनेचे कायदेमंडळ म्हणून ओळखली जाते. यामध्ये सर्व सदस्य राष्ट्र आपली जास्तीत जास्त 5 प्रतिनिधी पाठवू शकतात. प्रत्येक राष्ट्रासाठी एक मत असते. कोणत्याही महत्त्वाचा निर्णय एकूण सदस्य संख्येच्या 2/3 बहुमताने घेतला जातो. उदाहरणार्थ एखाद्या राष्ट्रास युनोचं सदस्यत्व बहाल करायचे असल्यास आमसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या 2/3 बहुमत असणे आवश्यक असते, तेव्हा त्या संबंधित राष्ट्राला संयुक्त राष्ट्र संघटनेचं सदस्यत्व मिळते. अशा प्रकारे महत्त्वाच्या निर्णयांना आमसभेची मान्यता आवश्यक असल्या कारणाने आमसभा ही युनोचं म्हणजे संयुक्त राष्ट्र संघटनेचं महत्त्वपूर्ण अंग म्हणून ओळखली जाते. युनोचे सदस्य, सर्व सदस्य राष्ट्र हे आमसदस्य सदस्य असतात आणि म्हणून तिला जनरल असेंब्ली असं म्हटलेलं आहे. तिचं कार्य काय आहे? तर आपल्याला तिचं कार्य थोडक्यात सांगायचं आहे, कारण हे सहा अंग, प्रत्येक अंगावर सुद्धा एक प्रश्न टिपा लिहामध्ये येऊ शकतो आणि म्हणून त्याच्यामध्ये विस्तार फारमध्ये फार न जाता त्याची कार्य सुद्धा थोडक्यात एका एका वाक्यामध्ये चार पाच कार्य लिहिली पाहिजेत. त्यामध्ये पहिलं कार्य आहे संयुक्त राष्ट्र संघटनेच्या अंदाजपत्रकाला मान्यता देणे. दुसरं कार्य आहे आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा घडवून आणणे, चर्चा करणे, चर्चेच्या माध्यमातून ती समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणे. त्यानंतर तिसरं कार्य आहे नवीन सदस्यात सदस्यत्व देणे. चौथं कार्य आहे महासचिवाची निवड करणे. पाचवं कार्य आहे सुरक्षा परिषदेच्या अस्थायी सदस्यांची निवड करणे. पाचवं कार्य आहे सुरक्षा परिषदेच्या अस्थायी सदस्याची निवड करणे. सहावं कार्य आहे आर्थिक आणि सामाजिक परिषदेच्या सदस्यांची निवड करणे. म्हणजे अशा पद्धतीने एका एका वाक्यामध्ये सहा कार्य, पाच सहा कार्य आपण लिहिली पाहिजेत. त्यानंतर मग सुरक्षा परिषद हे दुसरं अंग आहे संयुक्त राष्ट्र संघटनेचं आणि हे अत्यंत महत्वाचं अंग आहे आणि म्हणून परीक्षेमध्ये सातत्याने ज्या अंगावर प्रश्न विचारला जातो तो म्हणजे सुरक्षा परिषद ही आहे. सुरक्षा परिषद हे संयुक्त राष्ट्र संघटनेचं कार्यकारी मंडळ म्हणून ओळखले जाते. सुरक्षा परिषदेची एकूण सदस्य संख्या 15 एवढी आहे. त्यापैकी पाच सदस्य हे स्थायी सदस्य आहेत. त्यापैकी अमेरिका, रशिया, इंग्लंड आणि चीन ही स्थायी सदस्य आहेत, तर 10 सदस्य हे अस्थायी सदस्य असतात. अस्थायी सदस्यांचा कार्यकाल 2 वर्षाचा असतो. जागतिक स्तरावर शांतता आणि सुरक्षितता प्रस्थापित करण्यासाठी सुरक्षा परिषदेचं महत्व हे अनन्यसाधारण आहे. कायम स्थायी सदस्यांना व्हेटो पॉवर, नकार अधिकार देण्यात आलेला आहे. या पाच स्थायी सदस्यांपैकी कोणत्याही एका सदस्याने हा व्हेटो पॉवर, नकार अधिकार वापरल्यास तो प्रस्ताव मंजूर होत नाही. मागील 70 वर्षाच्या इतिहासामध्ये या नकार अधिकाराचा वापर सर्वच कायम सदस्यांनी राजकीय हेतूने केलेला आहे. त्यामुळं सुरक्षा परिषदेच्या सदस्य संख्येत वाढ करावी अशी मागणी आंतरराष्ट्रीय पातळीवरून केली जात आहे. भारत, जर्मनी, जपान आणि ब्राझील या राष्ट्रांनी युनोच्या सुरक्षा परिषदेचं सदस्यत्व, कायम स्थायी सदस्यत्व मिळण्यासाठी G4 हा गट स्थापन केलेला आहे. त्यामुळे सुरक्षा परिषदेचे महत्त्व युनोमध्ये फार महत्त्वपूर्ण झाल्याचे दिसून येत आहे.
कारण सुरक्षा परिषदेमध्ये स्थायी सदस्याला असलेला व्हिटो पॉवर हा सातत्याने युनोच्या कार्यामध्ये अडथळा ठरतो. आणि म्हणून मग संयुक्त राष्ट्र संघटनेचं मूल्यमापन करताना आपण असं म्हणतो की हे अनेक राष्ट्रांचं एक गाठोडं बनलेलं आहे, त्यामुळं याचे यश अपयशावर नेहमी प्रश्न उपस्थित होतात. आता या सुरक्षा परिषदेचं कार्य काय आहे ते सुद्धा थोडक्यात आपल्याला सांगता आलं पाहिजे. पहिलं कार्य आहे आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षितता प्रस्थापित करणे, हे सुरक्षा परिषदेचं मुख्य कार्य आहे. दुसरं आहे आमसभेला महासचिवाच्या नावाची सुरक्षा करणे. त्यानंतर तिसरं कार्य आहे एखाद्या राष्ट्राला सदस्यत्व देणे किंवा काढून घेण्याची शिफारस आमसभेला करणे. त्यानंतरचं चौथं कार्य आपल्याला सांगता येईल आंतरराष्ट्रीय न्यायालयातील न्यायाधीशांच्या निवडीसाठी आमसभेमध्ये सहभागी होणे. पाचवं कार्य आपल्याला नोंदवता येईल एखाद्या राष्ट्रामधील शांतता प्रश्नाविषयी शोध घेणे, कारण त्या ठिकाणी शांतता कशी प्रस्थापित करता येईल याचा शोध घेऊन त्या राष्ट्राला सुरक्षित करण्याचा प्रयत्न सुरक्षा परिषद करत असते. त्यानंतरचं तिसरं अंग जर आपण पाहिलं तर ते आहे आर्थिक आणि सामाजिक परिषद. आता हे काय आहे तर संयुक्त राष्ट्र संघटनेच्या सनदेनुसार 1946 साली या परिषदेची स्थापना करण्यात आली. सध्या या परिषदेचे 54 राष्ट्र सदस्य आहेत. सदस्यांचा कार्यकाल 3 वर्षाचा असतो. दर 3 वर्षांनी एकूण एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात व तेवढेच नव्याने नियुक्त केले जातात. सदस्यांची निवड आमसभेच्या माध्यमातून केली जाते. आर्थिक आणि सामाजिक परिषदेचं मुख्य ध्येय मानवी हक्क आणि स्वातंत्र्य प्रस्थापित करणे हे आहे. तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर आर्थिक, सामाजिक, आरोग्य, सांस्कृतिक आणि शैक्षणिक प्रश्न सोडविणे हे प्रमुख कार्य आहेत. आता यामध्ये एकदा आर्थिक आणि सामाजिक परिषद म्हणजे काय हे समजलं की त्याची कार्य आपल्याला 1, 2, 3, 4 अशी सांगता येतात. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक प्रश्नांविषयी परिषदा भरवणं हे त्याचं पहिलं कार्य आहे. दुसरं आहे सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य विषयक प्रश्नांविषयी अभ्यास करून त्याचा अहवाल युनोला सादर करणे. त्याच्यानंतर तिसरं कार्य आहे आर्थिक, सामाजिक, आरोग्य या प्रश्न सोडविणे विषयीची शिफारस आमसभेला करणे. त्यानंतर चौथं कार्य आहे वरील सर्व प्रश्न सोडविण्यासाठी समन्वयक संस्था म्हणून कार्य करणं हे या अंगाचं महत्त्वपूर्ण काम आहे. त्यानंतरचं चौथं संयुक्त राष्ट्र संघटनेचं अंग आहे ते म्हणजे आंतरराष्ट्रीय न्यायालय. आता हे आंतरराष्ट्रीय न्यायालय काय करत असते तर आंतरराष्ट्रीय न्यायालय हे युनोचं न्याय प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असं अंग आहे. संयुक्त राष्ट्र संघटनेचे सर्व सदस्य हे आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे सदस्य असतात. आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या स्थापनेचा मसुदा सॅन फ्रान्सिस्को परिषदेमध्ये तयार करण्यात आला होता. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय हे नेदरलँड या देशातील हेग या शहरामध्ये आहे.
या न्यायालयात एकूण 15 न्यायाधीश असतात. त्याची निवड 9 वर्षासाठी आमसभेच्या माध्यमातून केली जाते. सर्व न्यायाधीश बहुमताने निर्णय घेतात. दोन सार्वभौम राष्ट्रांमधील संघर्षाच्या मुद्द्यावर निर्णय देणे तसेच आमसभा आणि सुरक्षा परिषदेला न्यायविषयक सल्ला देण्याचं कार्य आंतरराष्ट्रीय न्यायालय करत असते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतरचा संयुक्त राष्ट्र संघटनेचं पाचवं अंग आहे सचिवालय. सचिवालय हे संयुक्त राष्ट्र संघटनेचा प्रशासकीय अंग आहे. या प्रशासकीय संस्थेचे मुख्य म्हणून महासचिव कार्य करत असतात. महासचिवाची निवड आमसभा सुरक्षा परिषदेच्या सल्ल्यानुसार 5 वर्षासाठी करते. महासचिव पुनर्निवडीसाठी पात्र असतात. संयुक्त राष्ट्र संघटनेचे सचिवालय अमेरिकेतील न्यूयॉर्क येथे स्थापन करण्यात आलेलं आहे. महासचिव युनोच्या सर्व संस्थांमध्ये समन्वय साधण्याचं कार्य करत असतात. हे सचिवालयाचे ते प्रमुख असतात. कार्यालयीन कामकाजासाठी त्यांच्या मदतीसाठी 8 सचिव असतात. संयुक्त राष्ट्र संघटनेचा प्रस्ताव आणि अहवाल तयार करण्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून महासचिव काम करत असतो. आता या सचिवालयाचे कार्य काय आहेत, तर ती आपल्याला एका वाक्यामध्ये असे 4-5 सांगतात की सचिवालयाचा कर्मचारी वर्ग निवडणे, आमसभेला दुसरं कार्य आहे आमसभेला वार्षिक अहवाल सादर करणे. त्यानंतर तिसरं कार्य आहे संयुक्त राष्ट्र संघटनेच्या सर्व अंगसंस्थांचा सचिव म्हणून कार्य करणे. त्याच्यानंतर चौथं कार्य आहे आंतरराष्ट्रीय शांतता आणि सहकार्यासाठी एखाद्या प्रश्नाकडे सुरक्षा परिषदेने लक्ष दिलं नसेल तर त्यांना त्यांचं लक्ष आकर्षित करून घेणे, त्यांना त्याची जाणीव करून देणे. त्यानंतरचं सहावं अंग आहे विश्वस्त परिषद. विश्वस्त परिषदेची स्थापना जगातील काही विशिष्ट भौगोलिक क्षेत्राच्या विकासासाठी करण्यात आली होती. दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्र संघटनेकडे काही अविकसित प्रदेशातील मानवी विकासासाठी हे प्रदेश स्वप्नात आले होते. या प्रदेशामधील मानवी विकासाच्या दृष्टीने एक विश्वस्त परिषद निर्माण करण्यात आली होती. त्या भौगोलिक प्रदेशातील लोक या परिषदेवर सदस्य असत. या परिषदेकडे असे 11 विश्वस्त प्रदेश सोपविण्यात आले होते. सध्या या प्रदेशाचा विकास होऊन ती सार्वभौम राष्ट्र निर्माण झालेली आहेत. त्यामुळे 1994 साली ही विश्वस्त परिषद विसर्जित करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर मग सारांश आपण असं लिहिला पाहिजे समारोप म्हणून प्रश्नाचं उत्तर लिहित असताना की अशा प्रकारे संयुक्त राष्ट्र संघटनेच्या अंगांनी, संस्थांनी मागील 70-75 वर्षामध्ये जागतिक शांतता आणि संरक्षणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असं कार्य केलेलं आहे. सध्या विश्व परिषद हे संयुक्त राष्ट्र संघटनेचं अंग नाही, त्यामुळं सध्या आमसभा, सुरक्षा परिषद, आर्थिक आणि सामाजिक परिषद, आंतरराष्ट्रीय न्यायालय, सचिवालय ही 5 अंग कार्यरत आहेत. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या 70 वर्षाच्या इतिहासात शांतता आणि सुरक्षिततेच्या माध्यमातून जगाला तिसऱ्या महायुद्धापासून दूर ठेवण्यामध्ये युनो ही यशस्वी ठरलेली आहे असं आपल्याला म्हणता येते. अगदी आपली प्रगती आपण जर लक्षात घेतली तर तिसरं महायुद्ध आपल्याला थांबवण्यामध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेचा फार महत्त्वाचा वाटा राहिलेला आपल्याला सांगता येतो. आणि म्हणून अशा पद्धतीने आपण संयुक्त राष्ट्र संघ हे जे चॅप्टर आहे हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते, आपल्याला याबद्दल काही शंका असतील तर आपण कॉमेंट करून विचारा आणि आपण पुन्हा पुन्हा या विषयावर चर्चा करू, कारण आंतरराष्ट्रीय संबंध हा पेपर मनाने विश्लेषण करता येत नसतो, त्यासाठी वर्गामध्ये हजर राहणं आवश्यक आहे. आणि अलीकडं वर्गातली संख्या कमी होते आहे हे लक्षात घेऊन, कारण आर्ट फॅकल्टीकडे येणारा विद्यार्थी हा नोकरीच्या शोधामध्ये इकडं तिकडं असतो आणि त्याला परीक्षा देताना अडचण येऊ नये, आंतरराष्ट्रीय संबंधामधली सगळी प्रश्न त्याला अधिक अचूकपणे सोडवता यावीत म्हणून सर्वच प्रकरणावर आपण व्हिडिओ करून टाकलेली आहे, ती आपण पाहावीत. आपल्याला काही शंका असतील तर ते आपण कॉमेंट करून कळवावं आणि त्यानुसार आपण व्हिडिओ बनवू. या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करावं, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.